हे बघा, एवढी अशी कपडे भरलेली आहेत मला तिकडे नेण्यासाठी. म्हणजे हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel. सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर डायरेक्ट दुपारपासून ब्लॉग स्टार्ट करते आणि जेवायलाच बसणार आहे. म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावे काय काय जेवायला आहे. प्रोटीनयुक्त अशी हरभऱ्याची उसळ, कालचा ढेसा, घरचं लोणचं, चपाती आणि शेव अशा प्रकारचं दुपारचं जेवण आहे. आणि दुपारचं जेवण आम्ही असं टी व्ही बघत छान एन्जॉय करत होते. आणि आज टी व्हीला माझ्या आवडीचं नाही तर आद्याच्या आवडीचं लावलं होतं. तिला म्हटलं थांब ना, आपण आपले व्लॉग लावूयात, व्लॉग बघत बसूयात, त्यात तू पण दिसशील. म्हणून तिला लाडीगुडी लावून रिमोट <laughs> घेतला आणि मग बदललं. ती पण माझ्यासोबत जेवत होती, पण फक्त माझ्या ताटातली शेव खात होती, कारण तिला शेव भरपूर आवडली होती.
जेवण वगैरे सगळं झालं, आता भरायची आम्हाला बॅग. आणि एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे आद्याच्या गल्ल्यात ज्या नोटा असतात ना, पाचशे रुपये साठले ना, म्हणजे तिचा गल्ला असा की ते खालून पैसे काढता येतात. मग पाचशे रुपये साठले की मी ते काढते आणि एक पाचशेची बंद नोट जिथे तिचे पैसे आम्ही साठवतो तिथं ठेवते. आता जी चिल्लर चिल्लर भरपूर साठले तिच्या गल्ल्यामध्ये, ती चिल्लर चिल्लर घेणार. आणि आता मी माहेरी जाणार आहे, आमच्या माहेरी हॉटेल आहे आमचं. सो हॉटेलवरती सारखं सुट्टे पैसे लागतात, मग सुट्टे पैसे तिथं देणार आणि बंद घेणार आहे. तर ते पहिल्यांदा करणार आहे. चिल्लर काढायची किती आहे मोजायची.
आद्याला आम्ही आधी पत्र्याचा गल्ला आणला होता, जेणेकरून जो की ज्यातले पैसेच काढता येत नव्हते फोडल्याशिवाय, पूर्ण भरल्याशिवाय. तर आम्ही लास्ट टाईम तिचा जो गल्ला पूर्ण भरला होता, त्याच्यामध्ये नोटांच्या ऐवजी चिल्लरच जास्त झाली होती आणि त्यानंतर तो गल्ला फोडला. आणि मग यावेळेस आद्याच्या आत्तूने छान असा गल्ला दिला होता, जेणेकरून खालून ते पैसे निघत होते. गल्ला भरला की आम्ही त्यातले पैसे काढत होतो आणि मग पुन्हा मग पैसे साठवायला सुरुवात करत होतो. जेव्हा जेव्हा आद्याकडे जास्त नोटा झाल्या, म्हणजे पाचशे सहाशेची जमा झाल्या असतील, तेव्हा मग मी त्यातले पैसे काढायची. कधी कधी दहा वीसच्या नोटा असायच्या, पन्नासच्या, शंभरच्या अशा नोटा असायच्या. मग त्या माझ्याकडे ठेवायची सुट्टे आणि माझ्याकडची बंद नोट मग मी तिच्याकडं तिच्या दुसरीकडे ठेवून द्यायची, जिथे आम्ही तिचे पैसे साठवतो तिथे. आणि चिल्लर दरवेळी मी हॉटेलवरती घेऊन जाते, कारण हॉटेलवरती चिल्लर भरपूर लागतात, कारण माघारी पैसे द्यायचे असतात, रिटर्न्स देताना एक दोन रुपये सुट्टे नसतात, त्यामुळे चिल्लर भरपूर लागते हॉटेलवरती. मग दरवेळेस मी घेऊन जाते जाताना. आणि यावेळेस आद्याच्या गल्ल्यामध्ये फक्त साडेतीनशे रुपये चिल्लर सापडली होती. मी साडेतीनशे रुपये दिली, मला हॉटेलवरनं पाचशे रुपये भेटले आद्याला. मग ते पुन्हा बंद नोटच भेटली होती. मग आद्याच्या पैशांमध्ये परत ते ठेवून दिलं. आता गल्ला मोकळा झालेला आहे, पुन्हा आता साठवायला सुरुवात केलेली आहे. मामाच्या गावावरून येताना पुन्हा पैसे तिला भेटलेले आहेत.
त्यानंतर आता बघा एका दिवसासाठीच मी चाललेले आहे, पण इतकं काय काय घेऊन जायला लागतं ना एका दिवसाच्यासाठी पण. स्किन केअरचं सगळं, मेकअप प्रोडक्ट सगळे, कारण आता राखी बांधायची म्हटल्यानंतर तर मेकअप तर करावाच लागेल. रोजचं स्किन केअर वेगळं, आद्याचं वेगळं, माझे कपडे वेगळे, आद्याचे कपडे वेगळे, आणि कपडे घेताना सुद्धा भरपूर कन्फ्युजन होतं. मग आपलं तिथं गेल्यानंतर वेगळं प्लॅन ठरलं, कुठे बाहेर जायचं ठरलं, शॉपिंगला जायचं ठरलं, तर कुठले कपडे घालायची, घरी कुठले कपडे घालायची, पाहुणे आले तर काय करायचं, मग असे भरपूर कन्फ्युजन होतं. तरी पण यातून मी एक दोनच ड्रेस घेऊन गेले होते, कारण लास्ट टाईम मी माझे एक दोन ड्रेस तिथे होते घरी वापरायचे, त्यामुळे यावेळेस जास्त कपडे घेऊन गेले नव्हती. आद्याचे आणि माझे थोडीशी कपडे, पण स्किन केअर आणि मेकअपचेच प्रोडक्ट जास्त होते. आता ते काय झालं, मेकअप पर्समध्ये भरलं आधी, पण त्या पर्समध्ये पण बसेना ते, कारण पर्सच हेच लावता येत नव्हतं, चोळी चैनच लावता येत नव्हती. मग पुन्हा त्या पर्समधलं काढलं आणि दुसऱ्या पर्समध्ये सगळं व्यवस्थित ठेवून दिलं.
छान अशी रेडी झालेली आहे. माझे डार्क सर्कल जास्त दिसत आहेत का तरी काय कळणार नाही. हे बघा एवढी अशी कपडे भरलेली आहेत मला तिकडे नेण्यासाठी. म्हणजे ह्या दोन बॅगमध्ये ना मी नाही का आता साफसफाई करत असताना आम्हाला न लागणारी कपडे, म्हणजे जी कपडे चांगली येतं, म्हणजे कोणीतरी वापरू शकतं अशा अवस्थेतली कपडे, ती आता गावाकडे घेऊन चालली आहे. गरज गरजवंतांना ज्यांना हवे असतील ते घेतात, किंवा ना शेतात वगैरे जाताना ना बायकांना शर्ट वगैरे घालतात, जेणेकरून ते ऊस वगैरे कापू नयेत म्हणून, जर त्यांना हवे असेल तर त्यांना पण देऊन टाकणार आहे. हे गिफ्ट आद्याच्या दादासाठी घेतलेलं आहे ते. याच्यामध्ये स्टडी टेबल आहे, मी पिंपरीला गेल्यावर दाखवेल. आणि हे आमच्या बॅग, याच्यामध्ये सगळं मेकअपचं साहित्य आणि याच्यामध्ये कपडे आणि हा मेन चार्जर. आणि आद्या कशी रेडी झाली इकडे बघ, इकडे बघ. आणि आद्या पण रेडी झालेली आहे मस्त अशी, मामाची वाट बघते ती आता तिच्या. भैया त्यानंतर मला तीन वाजता न्यायला आलं. आम्ही बरोबर चार वाजेपर्यंत घरी पोहोचलो माझ्या माहेरी. माझं काय एवढं माहेर लांब नाही आहे, त्यामुळे सारखी मी जाई करत असते. तिथं गेल्यानंतर ना आमच्या दाजींनी ते एक पप्पी आणून सोडलं होतं, त्या पप्पीसोबत सगळ्यांचं खेळणं चालू झालं होतं.
आद्याने खाऊ चपाती आणली का नाही?
आद्या
रात्रीच आणले तुला म्हणा मी चपाती आणली. दाजीनं. हा? हा.
आद्याची फेवरेट मावशी आहे ना आद्या. हे तो दोघी बघू शरण, तू केस कापले का? शरण पाय बघू तुझे, पाय बघू तुझे, पाय भरलेत का तुझे? कुठल्या गावाला गेलती का तू? मामाच्या. आद्या कुठे गेला गल्लाय का तो? बघू आद्या कसला गल्लाय तुझा? वाव, डॉगीचा गल्लाय तुझा. तुझे पैसे आहेत होय मध्ये घ्यायला. तर आम्ही सगळ्या बहिणी बहिणी आमची नदी बघायला आलेलो आहोत. पूर आला तेव्हा मी इथं नव्हती, मग आटल्यावरती बघायला आलेलो, सगळी नदी आटली.
तिथं पाणी असलं तरी चांगलं वाटायचं, अडवलेलंच पाणी.
हो ना, त्याची प्रिपरेशन चाललेली आहे इथं. आद्याला शिकवते की कसं कसं ओवाळायचं.
चला पेढा पेढा आहे. Thank you. Rakhi कुठे दे गेली? राखी बंद राखी. जरा
आद्या गिफ्ट द्यायचा आता तू.
गिफ्ट
गिफ्ट दे की गौरा, आद्या गिफ्ट दे की.
गिफ्ट मला दे गिफ्ट. गिफ्ट दे की. गिफ्ट दे दे. ए दादा खालीच काढ.
तर आज जेवायला आहे. आज पण इकडे पावट्याची आमटी. इथं मी बिग बॉस बघत बघत जेवण करायला बसले. जेवणामध्ये पावट्याची आमटी, बालुशाही, पापड, भाकरी, भात आणि भेंडी मसाला, भरलेली भेंडी. सकाळ सकाळी पारुश असं घराबाहेर बसलेलो आहोत, कारण घरात रेंजच येत नाही. मला व्हिडिओ अपलोड करायचा आहे ना आद्या. आणि अजून आम्हाला राख्यांची शॉपिंग राहिली आहे, सगळंच राहिलंय. आता राख्यांची शॉपिंग वगैरे करायची आहे. औषा बघा. अरे शरू, तू कशी काय काळी दिसायला लागली? ए येडनो उठा. नाहीतर शरू गोरी होती आद्यापेक्षा आणि आद्या बाई होती.
ही गोरी, ही काळी, ही काळी, ही गोरी.
तू काळी होय आद्या?
काळी नाही.
मग काय आहे तू?
अड्डा.
सव्वा अकरा आणि अजून माझ्या राख्यांची शॉपिंग राहिली, सो तीच करायला चाललेली आहे. आणि हे बघा, यांना शोधायला गेलते नसते, हिंडत बसताय गावात कुठं पण. चला मग आता शॉपिंग करायला जाते राख्यांची, बाकी काय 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 घेते दाखवते. आणि हा ड्रेस आद्याच्या माऊने आद्याला शिवला होता. त्यानंतर ना राखी सेलिब्रेट करायला घेतले. तर भद्राकाल असल्यामुळे सगळे बोलत होते की दीड वाजायच्या नंतरनंच राखी बांधायची होती. मग आम्ही सगळ्यांना दुपारी न बांधता ठरवलं की पाच सहा वाजता बांधूयात. आणि आमचे भाऊ कधीच एका जागेवर नसतात, एक जण असतो तर एक जण नसतो. जसे जसे भाऊ सापडतील तसे तसे सगळ्यांना राख्या बांधून घेतल्या. आम्ही सगळ्या मिळून, चुलत बहिणी सगळ्या मिळून सात आठ जणी असेल आणि आमचे सगळे भाऊ मिळून बारा तेरा असतील, कारण आम्ही राखी आणताना एक डझन राख्या आम्हाला आणाव्या लागतात. मग छान असं रक्षाबंधन सेलिब्रेट केलं. कालवा चाललाय बघा घरात. आद्या
इटूला बोलावलंय का ग? इटूची राखी आणली ना?
त्यानंतर ना आम्ही आलो आद्याच्या दादाकडे, म्हणजेच विकीच्या मावशींकडे. आद्याचं रक्षाबंधन सेलिब्रेट करण्यासाठी तिचा दादा सकाळपासून वाट बघत होता आद्याची. मग फायनली आलो. मग आद्याने पण राखी बांधली दादाला. एक दादा गावाला गेलता, मग फक्त एका मोठ्या दादालाच राखी बांधली. दोघे पण आपले आपले गिफ्ट बघून खूप खुश झाले होते. आणि मावशींना तिथं नारळी भात केला होता, त्यात त्यांना मला खायला दिला, खूप सुंदर झाला होता. आणि मग मी हॉटेलवरती आले आमच्या, कारण भैया सकाळपासून घरी आलाच नव्हता राखी बांधण्यासाठी. म्हणलं आपणच हॉटेलवरती जाऊन बघूयात. तर हा हॉल जस्ट आमच्या आता हॉटेलवरती नवीन बांधला गेलेला आहे, खूप सुंदर आहे. पंधरा वीस दिवसच झाले असतील. त्यानंतर ना घरी आले आणि घरी आल्यानंतर ना मग जेवायलाच बसले होते सगळे. मग मी पण जेवायला घेतलं. जेवायला हॉटेलवरचीच भाजी, पनीर टिक्का, बासुंदी, चपाती, भात, कुरवडी असं तळण सगळं तळलं होतं. पोटभर जेवण केलं ना आजचा छान असा दिवस दिवसाचा एंड केला. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.